शैक्षणिक व्हिडिओमध्ये आपले स्वागत. सुधागड एज्युकेशन सोसायटीचे केया बांठिया माध्यमिक विद्यालय व NN Paliwala junior college, नवीन पनवेल सादर करीत आहे शैक्षणिक व्हिडिओ.
माता_पालक_सभा संपन्न. पनवेल सुधागड एज्युकेशन सोसायटी पलीचे केया बांठिया माध्यमिक विद्यालय, नवीन पनवेल येथे सन्माननीय प्राचार्य माळी सर यांचे मार्गदर्शनाखाली माता_पालक_सभा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. डॉक्टर ऋतुजा सय्यद पाटील यांचे हस्ते तसेच उपप्राचार्य तिरमुले सर, ज्येष्ठ पर्यवेक्षक Mahajan sir, Gokhale sir, Patil sir आणि इतर मान्यवरांचे हस्ते सरस्वतीचे पूजन करण्यात आले. नंतर मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. उपप्राचार्य तिरमुले सर यांनी प्रास्ताविकात सविस्तर माहिती सांगितली. नंतर महत्त्वाच्या विषयावर चर्चा व मार्गदर्शन करण्यात आले. त्यामध्ये आजची वर्तमान परिस्थिती आणि विद्यार्थिनींचे अपेक्षित योग्य वर्तन वेलणकर मॅडम यांनी मार्गदर्शन केले. तसेच स्त्रियांचे आरोग्य आणि आहार या विषयावर विशेष मार्गदर्शन डॉक्टर ऋतुजा सय्यद पाटील मॅडम यांनी केले. सर्व महिला लक्षपूर्वक समजून घेत होत्या. सूत्रसंचालन राजश्री गुंड मॅडम यांनी केले. महिला बहुसंख्येने उपस्थित होत्या.
मस्तपैकी दिमाखात आपण वावरतो, पण खरं सांगायचं, आज स्त्री समाजात सुरक्षित आहे का? समाज किंवा आपलं विश्व म्हणजे आपण राहतो आजूबाजूचा परिसर हे एवढंच विचारात घ्यायचं नाहीये. हे फक्त आपल्या भोवती असणारं सीमित जग आहे. पण ज्या वेळेस आपल्या मुली शिक्षणासाठी बाहेर जातात, तासभराचं अंतर असेल, 2 तासावरचा प्रवास असेल, ट्रॅव्हलिंग करून त्यांना शिक्षणासाठी बाहेर पडायचं आहे, त्यावेळेस तो जो येण्या जाण्याचा त्यांचा कालखंड, ते क्षेत्र हे आपल्या मुलींसाठी सुरक्षित आहे का? लहानपणीचं तुम्हाला आठवत असेल तर बघा, तुमचे पालक, म्हणजे मी माता भगिनींना म्हणतेय की तुमचं काही चुकलं की असं एक तकलीफ द्यायची मोठी माणसं, काय आलं तर टाळं जागेवर. इथे आपला भावनिक मेंदू असतो आणि एखादी गोष्ट आपल्याला जमली नाही, अरे हे तर येत होतं पण मी हे काय करून बसले, हा जो आपला हात जातो ना, इथे आपला विचारशक्ती करणारा मेंदू असतो, त्याला कॉर्टेक्स असं आपण म्हणतो. मग या टीन एज मध्ये हा मेंदू जास्त प्रभावी असतो आपला, आणि त्यामुळे आपण सहज मोहाला बळी पडतो.
मुलींसाठी मी नेहमीच म्हणते की आई वडील तुमच्यासाठी रात्रंदिवस कष्ट करतात, रक्ताचं पाणी करतात, घाम गाळतात. कशासाठी? की आपली मुलं खूप मोठी व्हावी, चांगली शिकावी. आपण ज्या परिस्थितीत आहोत त्याच्यापेक्षा आपली मुलं चांगल्या परिस्थितीत असावी म्हणून आई वडील रात्रंदिवस तुमच्यासाठी झटत असतात. ही जाणीव प्रत्येक मुलीने मनात ठेवली पाहिजे. मुलगी हा वडिलांचा अभिमान आहे आणि आपल्याकडून असं कोणतंही कृत्य होता कामा नाही की ज्यामुळे या वडिलांच्या अभिमानाला ठेच लागेल. ही काळजी प्रत्येक मुलीने घ्यायची. मुलीचं वागणं कसं असावं वयात येताना, तिचा पेहराव कसा असावा, शाळेत येताना.
नमस्कार, मी डॉक्टर ऋतुजा सुरेंद्र पाटील. मी आपल्या शाळेची माजी विद्यार्थिनी आहे. माझं आणि या शाळेचं नातं खूप जुनं आहे. म्हणजे अगदी जन्मापासून आतापर्यंत सगळं नातं माझं इथेच घडलेलं आहे. मी लहानाची मोठी आपल्या शाळेमध्ये झाली. खरं तर आज आपल्या शाळेने मला खूप दोन चांगल्या विषयांवर बोलायला आमंत्रण केलंय, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानते. वेळ आपल्याकडे कमी आहे आणि आपल्याकडे विषय खूप छान आहे. दोन विषय आहेत. एक म्हणजे किशोरवयीन मुलींची समस्या, म्हणजे तुम्ही ज्या बसलेल्या आहेत त्यांच्या समस्या, आणि दुसरं म्हणजे स्त्रियांचे आरोग्य. म्हणजे तुम्ही पण स्त्रिया आहात, पण तुम्ही सध्या किशोर वयामध्ये आहात आणि इथे बसलेल्या तुमच्या आया आहेत त्या सध्या त्यांचं आरोग्य, अशा दोन गोष्टींवर आपण चर्चा करणार आहोत. विषय खूप मोठे आहेत, पण आपण थोडक्यात बोलूया. आधी मी तुमच्याशी बोलते, त्याच्यानंतर तुम्हाला कोणालाही म्हणजे आईला किंवा विद्यार्थ्यांना कोणालाही माझ्याशी बोलायचं असेल तर मी तुम्हाला 5 मिनिटाचा वेळ देईन. तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्यांचं आपण निवारण करूया. माझा पर्सनल नंबर सुद्धा मी जाताना देऊन जाईल. कोणाला माझ्याशी फोनवर बोलायची इच्छा असेल, कोणाला काही विचारायचं असेल, कसले औषध हवं असेल तरी पण आपण त्याच्यावर डिस्कशन करू शकतो. पहिला म्हणजे किशोरवयीन मुलींच्या समस्या. कसं असतं, स्त्रियांचं आरोग्य किंवा मानवी जीवन हे 3 भागांमध्ये डिवाइड झालेलं असतं. एक असतं बाल्यावस्था, दुसरी असते किशोरावस्था, नंतर तारुण्यावस्था. किशोरावस्था आणि तारुण्यावस्था जवळजवळ एकच असते आणि शेवटची असते ती वार्धक्य अवस्था. वार्धक्य अवस्थेमध्ये आता तुमच्या ज्या आया बसलेल्या आहेत त्यांची अवस्था म्हणजे ही वार्धक्याकडे गेली. एक साधारण 40 नंतर जे वय सुरू होतं ते म्हातारपणाकडे वळतं. त्याच्या आधी जी असते एक साधारण 10 ते 15 वर्ष ही किशोर अवस्था असते. 15 ते पुढे 30-35 वर्षापर्यंत तारुण्य अवस्था असते आणि 10 वर्षाच्या खालची जी असते ती बाल्य अवस्था आपण म्हटली जाते. 10 वर्षापर्यंत म्हणजे जन्मापासून 10 वर्षापर्यंत ही वेगळी अवस्था असते. त्याच्यामध्ये काय होतं की आपले शरीराची वाढ होत असते, मनाची वाढ होत असते, पण महत्वाची आणि विशेष जी अवस्था आहे ती किशोर अवस्था. किशोर अवस्था यालाच दुसरी अवस्था म्हणजे तरुण अवस्था आपण म्हणतो, कारण त्यावेळेला तारुण्य पिटिका शरीरावर उत्पन्न होतात, म्हणून आपण त्यांना एक तरुण तरुण अवस्था असं म्हणतो. तर किशोर अवस्था ही साधारणपणे 16 ते 20 वर्षापर्यंतचा जो काळ असतो ती किशोर अवस्था मानली जाते. शरीराची पूर्णपणे वाढ या अवस्थेत व्हायला सुरुवात होते. ह्याच्यामध्ये मानसिक वाढापेक्षा शारीरिक वाढ जास्त होते या अवस्थेत. याला कुमार अवस्था असं सुद्धा म्हटलं जातं. तर मुलींचा वयात येण्याचा काळ जो आहे तो ह्या अवस्थेमध्ये असतो. मुलींना साधारण 8 ते 13 वर्षामध्ये किशोर अवस्था सुरू होते, तर मुलांना साधारण 9 ते 14 वर्षामध्ये ही अवस्था, किशोर अवस्था येण्यास सुरुवात होते. तर मुलींना 10 ते 15 वर्षामध्ये साधारण मासिक पाळी येते. आता मॅडमनी खूप चांगलं स्पष्टीकरण माझ्यापेक्षा सुंदर दिलेलं आहे. ते आत्ताच्या काळामध्ये बोलल्या, मुलींनी कसं वागावं ह्याच्याबद्दल बोलल्या. तर आपण थोडंसं आता वेगळ्या विषयाकडे बोलूया, कारण मॅडमनी बऱ्यापैकी विषय मांडलेले आहेत तुमच्यासमोर. तर आता आपण पहिल्यांदा मासिक पाळी म्हणजे बोलूया. मासिक पाळी करायची. तुम्ही चॉकलेट्स खाऊ शकता, डार्क चॉकलेट खाऊ शकता, बाकी तुम्ही चॉकलेट खाऊ नका. अतिप्रमाणात गोड खाण्याची आपल्याला एक काय म्हणते इच्छा होते, तर ती इच्छा आपण मारली पाहिजे. आपण अतिप्रमाणात गोड नाही खाल्लं पाहिजे. यावेळेला आपल्या आयांनी त्यांच्या जेव्हा 4 दिवस, 4 ते 5 दिवस त्यांना अंगावर जात असतं, त्यावेळेला सकस अन्नाची गरज असते. त्यांना अन्न प्रॉपर मिळालं पाहिजे. योग्य योग्य वाढ होते, त्यामुळे त्यांना एक पौष्टिक आहार बनवायचा. सकाळी नाश्ता, जेवण, संध्याकाळचं जेवण, सकाळचं आणि संध्याकाळचं जेवण आणि मध्ये एक नाश्ता, असं 4 टायमाचं त्यांचं डेलीचं ॲटलिस्ट ते 4 दिवस तरी व्यवस्थित होते. मान्य आहे, मुलींना शाळा असते, 12 ते 5:30 त्या शाळेमध्ये असतात, त्यावेळी त्यांचं फक्त एकदा टिफिन होतं. करता आधी स्वतःची काळजी घेतली पाहिजे. वेळोवेळी म्हणजे ॲटलिस्ट 6 महिन्यांना तरी, ॲटलिस्ट 6 महिन्यांना तरी स्वतःची ब्लड टेस्ट ही केली केली गेली पाहिजे. तर स्त्रियांसाठी काळजी घेण्याचं मी फक्त एवढंच सांगते, काळजी घेण्याचे एक मुद्दे लक्षात ठेवा की तुम्ही व्यवस्थित व्यायाम केला पाहिजे, मनाची शांतता राखली पाहिजे. तुमची वयामध्ये चिडचिड होते तर त्याच्यावर तुम्ही तुमचा कंट्रोल मिळवला पाहिजे. पोषक अन्न घेतलं गेलं पाहिजे, वेळेवर तपासणी केली पाहिजे आणि तपासणीतना जर काही निघालं, समजा हिमोग्लोबिन कमी निघालं किंवा किंवा क्रिएटिन म्हणजे किडनीवर सूज आली आहे, त्याच्यावर तुम्हाला उपचार केले गेले पाहिजे. अजून कोणाला स्त्रियांना काही विचारायचं आहे का?
काही विचारायचं असेल तर विचारा. माझा पर्सनल नंबर मी देते, तुम्ही नोट डाऊन करून घ्या मला. किंवा पिवळ्या कलरचं जे रेशन कार्ड आहे त्याच्यामध्ये मोफत एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी म्हणजे हार्ट अटॅक आलेले पेशंट आम्ही मोफत त्यांची सर्जरी करतो. 4 दिवस पेशंट माझ्याकडे ॲडमिट असतात, 4 दिवसावर त्यांची मोफत सर्जरी होते. कोणाला जर वॉल रिप्लेसमेंट करायची असेल, म्हणजे ज्या हृदयाच्या झडपा असतात त्या बदलायच्या असतील किंवा ओपन हार्ट सर्जरी जरी करायची असेल तरी आम्ही करतो. माझं हॉस्पिटल ओल्ड पोस्ट ऑफिस जवळ ओल्ड पनवेलला आहे. तिथे असलेल्या कुठल्याही शिक्षकांना विचारलं तरीही चालेल. तुम्हाला पर्सनली जरी तिथे येऊन मला भेटायचं असेल तरी भेटा, किंवा 6 नंतर मी माझ्या घरी असते त्यावेळेला पण मी तुम्हाला तिथे भेटू शकते. मला फक्त एक कॉल करा. कोणाला काही शंका असेल तर बिनधास्त कॉल. ठीक आहे. आज मला बोलायची संधी दिली त्याबद्दल मी हॉस्पिटल सॉरी शाळेचे आभार मानते. हॉस्पिटल.
ओम नमः शिवाय. पौरोहित्य धार्मिक कार्य, रुद्र, लघुरुद्र, अभिषेक, गणेश पूजन, सत्यनारायणाची महापूजा, यज्ञ, हवन, शांती, वास्तुशांती, ग्रह शांती, नक्षत्र शांती, वास्तुदोष पूजा, लग्न विधी, प्राणप्रतिष्ठा सर्व धार्मिक विधी करण्यासाठी संपर्क साधा. विजय स्वामी जंगम गुरुजी. फोन नंबर 9270512815, 9423382470.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV news channel, सदैव आपल्यासोबत Raigad OV news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.